स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या झेंडा चौक परिसरात प्रसिद्ध कॅफे अड्डा या कॅफेवर आज निर्भया पथकानं अचानक छापा टाकून मोठा गैरप्रकार उघडकीला आणलाय. या कारवाईत काही तरुण तरुणी आढळून आले. इचलकरंजी शहरात कॅफेच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. मात्र काही कॅफेमध्ये बेकायदेशीररित्या अश्लील चाळे सुरू असल्याची माहिती कोल्हापूर पोलीस आणि निर्भया पथकाला मिळाली होती. पोलिसांनी तोतया ग्राहक बनून कॅफे अड्डामध्ये प्रवेश केला तेव्हा धक्कादायक वास्तव समोर आलं. या कॅफेमध्ये जोडप्यांसाठी दोन स्पेशल रूम, वाढदिवस साजरा करण्यासाठी वेगळी रूम आणि साडेतीनशे रुपयात अश्लील चाळ्यांसाठी खोली भाड्यानं दिली जात होती. निर्भया पथकानं छापा टाकताच कॅफेमध्ये उपस्थित जोडप्यांची एकच तारंबळ उडाली. काही कॉलेज विद्यार्थी विद्यार्थिनी तर काही बाहेरून आलेले ग्राहक या ठिकाणी आढळून आले. चार ते पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना समज देऊन सोडून देण्यात आलं. या प्रकरणी कॅफे मालक संकेत होबळे आणि कॅफे चालक शैलेश चंदुरे यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, महादेवी पुजारी, प्रियांका चौगुले, सिद्धार्थ शेटे यांनी सहभाग घेतला. शहरात ज्या ठिकाणी अशा प्रकारचे बेकायदेशीर कॅफे सुरू असतील त्यांनी निर्भया पथकाशी संपर्क साधावा असं आवाहन निर्भया पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर यांनी केले आहे. तसंच कॅफेवर कारवाई झाल्याचं समजताच शहरातील कॅफे चालकांनी गावभाग पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठी गर्दी केली होती.